नमस्कार मित्रांनो, लोकांना चुत्यात काढणारा हा व्हिडिओ पहिले तुम्ही पाहून घ्या.
तूने दिल के रकीबो संग मेरे, ओ दिल पे चलाई चूड़ियां, ओ दिल पे चलाई चूड़ियां.
तर लोकांना चुत्यात काढणाऱ्या या व्हिडिओले मिलियनमध्ये व्ह्यूज आहे आणि लाखोमध्ये कमेंट येतं. बेरोजगार पोरं कमेंट करायला येतं की भाई आमचं असं होईना, काय करू काय करू सांग. आणि यानं केलं आहे काय नेमकं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. त्यानं आधी असं केले, नंतर असं केले आणि मग म्हणतंय असं करा. पण कॅमेरा जेव्हा त्या पोरीवर टिल्ट होते तेव्हा त्यानं हळूच करणं जे की आपल्याला दाखवलं नाही, हात असा ठेवलेला आहे खालचा आणि असं केलेलं, असं असं केलेलं आहे. आणि पोरं आपले बेरोजगार पोरं कमेंट करू करू बेजार की कसं करू कसं करू कसं करू. अरे हे असं काहून होईना, इकडं लक्ष घालण्यापेक्षा पोटा पाण्याकडं लक्ष द्या, नोकरी धंद्याकडं लक्ष द्या. आणि तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की आता नोकरीसाठी आम्ही काय करावं बाबा, म्हणजे कुठं शोधावं जाऊन नोकरी, डिग्री तर झाली, शिक्षण तर झालं, पण नोकरी आम्ही शोधावं कुठं, तर टेलिग्रामवर फ्रेशर प्लेसमेंट नावाचं एक चॅनल आहे, ते चॅनल तुम्ही जॉईन करू शकता फ्रीमध्ये, रुपया पण तुमच्याकडून घेतला जाणार नाही. ते चॅनलवर होते काय फ्रेशर प्लेसमेंटवर का कुठं वॅकन्सी येतात, कोणती भरती निघाली, किती जागा येतात, त्यानंतर क्रायटेरिया काय आहे, क्वालिफिकेशन तुमचं काय लागणार आहे, फॉर्म भरायची शेवटची डेट कोणती आहे, डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत, त्यानंतर फीस किती आहे, कोणकोणती परीक्षा देऊ शकते, ह्या सगळ्या डिटेल त्या चॅनलवरती फुकट आपल्याला भेटणार आहेत. फुकट मेन म्हणजे कसं फुकट, कारण आपण बेरोजगार आहोत, जास्त पैसा देणं आपल्याला परवडणार नाही, त्यामुळं फुकट आपल्याला नोकरीबद्दलची भरतीबद्दलची सगळी माहिती जी आहे फ्रेशर प्लेसमेंट टेलिग्रामवर सुद्धा चॅनल आहे. आणि तुम्ही जर टेलिग्राम वापरत नसाल, व्हॉट्सअपवर तुमचं जर जास्त लक्ष असेल तर व्हॉट्सअपवर सुद्धा फ्रेशर प्लेसमेंट नावाचं चॅनल आहे, व्हॉट्सअपवर ते चॅनल तुम्ही फॉलो करू शकता, टेलिग्रामवर ते चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून कुठं भरती निघाली, कुठं जागा येतात, कुठं नोकरी आहे, क्रायटेरिया काय आहे, आपण परीक्षा देऊ शकतो की नाही, पास होऊ शकतो की नाही, हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे हे असं असं करण्याकडं तुमचं लक्ष, तुमची जिंदगी जी आहे ती तिकडं वाया जाणार नाही. लक्ष द्यायचं असेल तर नोकरी धंद्याकडं द्या, पोटा पाण्याकडं द्या. बाकी इन्फ्लुएन्सरसारखं, इन्स्टा रील स्टारसारखं मी तुम्हाला बेटिंगच्या ॲपची, गेमिंगच्या ॲपची जाहिरात इथं करणार नाही. मी तुमच्या नोकरी धंद्यासाठीची जाहिरात इथं करत असतो, कारण ते बी फुकटात आहे, तुमच्या खिशातून रुपया पण चालला नाही. फ्रेशर प्लेसमेंट नावाचं telegram channel आहे आणि
या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक माझ्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही ते चॅनल जॉईन करू शकता किंवा दिलेला QR code scan करू शकता.
तुम्ही जॉईन करू शकता जर तुम्ही तुमच्या करिअरच्या बाबतीत सिरियस असाल आणि नोकरीच्या शोधात असाल तर. पण तुम्ही जर ठरवलंच असाल की आपल्याला टाइमपासच करायचा आहे जिंदगीत, तर मग ही आहेच. <laughs>